हां, मी प्रवीण Sitaram ghume, माझे वडील सीताराम बागा घुमे. आम्ही रत्नागिरीवरून आलेलो आहेत. Madhavbaug हॉस्पिटल, खोपोली, रायगड येथे. वडिलांना छातीमध्ये दुखायचं, चालल्याच्या नंतर दम लागायचा. येता Madhavbaugमध्ये आल्यापासून त्यांना चालताना दम कमी लागत आहे. वजन त्यांचं पहिलं जास्त होतं, थोडं कमी झालेलं आहे. तसेच पंचकर्म केल्याच्या नंतर पंचकर्म केल्यामुळे त्यांना बरं वाटतं आहे. छातीत दुखायचं ते आता थांबलेलं आहे. आणखी वजन होतं 60 किलो होतं, आता बऱ्यापैकी कमी आलेलं आहे. 56 किलो वजन झालेलं आहे. 56 ते 55 किलो वजन आहे. अशी Madhavbaugची माहिती आहे. आम्हाला पूर्वीपासून आमच्या मित्राने सांगितलेली आहे. त्याच्या थ्रूने आम्ही Madhavbaug हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. Madhavbaug हॉस्पिटलमध्ये आल्या आम्हाला चांगला बऱ्यापैकी अनुभव मिळाला आहे. आता आम्ही आज डिस्चार्ज घेतो आहे. 4 दिवसाचं आमचं सेशन होतं, त्या सेक्शनमध्ये बऱ्यापैकी आम्हाला अनुभव आलेला आहे. ठीक आहे.